ओके.
नमस्कार, मी दिपाली रनवरे, Riyansh material private लिमिटेडमध्ये युजर आणि प्रमोटर अँड डिस्ट्रीब्युटर याचं काम करते मी. तर आपण आजींना 2 महिन्यापूर्वी आपला अमृत ज्यूस दिलेलं होतं. त्यांना पित्ताच्या खड्यांचा त्रास होता आणि इतर त्यांचे हात पाय वगैरे, पोट दुखणं हे असे इतर त्यांना आजार होते. तर आपण आजींना काही त्यांना त्रास होता आणि कसा फरक पडला यावर त्यांना आपण विचारूया. नमस्कार आजी.
नमस्कार.
आजी, तुम्हाला काय त्रास होता नेमका?
पोट दुखत होतं.
आणखीन काय होतं?
असं हातापायाचा गळाटा होता.
बर, औषधं चालू होती तुमची?
हा.
चालू होती ना? मग आता अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुम्हाला काय काय वाटलं, कसं वाटलं?
बरं वाटलं, भूक लागत होती नव्हती, आता भूक लागते.
आणि पोटात दुखायचं थांबलं?
हा, दुखायला.
हातपाय दुखायचे थांबले?
हा.
तर बघा आता सर्वांनी की आता आजींना एवढा सुंदर रिझल्ट आलेला आहे. तसं तर आजींना अमृत ज्यूस चालू करून 1-2 महिने होत आलेले आहेत, पण त्यांना हा रिझल्ट अगदी 15 दिवसामध्ये आलेला होता की त्यांचे जे पित्ताचे खडे होते, हातपाय दुखणं, भूक न लागणं, या सर्वांवरती खूप सुंदर रिझल्ट आलेला आहे. तर आपण सर्वांनी पण लवकरात लवकर अमृत ज्यूस चालू करा आणि आजींप्रमाणे लवकरात लवकर सर्वांनी फिट व्हा. Thank you so much.